तर आता अशी गंमत झाल्या, बाबऱ्याला सोडला. मी म्हटल्याप्रमाणे बाबऱ्याला लई मस्ती करायला लागलाय आणि सोडला आणि आत नेताना मला हिसडा देऊन असं खुळ्यागत म्हणजे लाता बिता मारत आत गेलाय. आणि आत आता एकटा मोकळाच आहे, रायबाला तेवढा बांधलाय मी आत. आणि ह्याला बघा, हे बघू शकताय, दावं नाही आणि काय नाही. आणि मला जवळ पण येऊन देणार झालाय. आणि भैया नाही कामाला आज, तर भैयाला फोन करतोय मी. त्याला म्हणतो एवढा बाबऱ्याला धरू लाग आणि परत जा. हे विषय असा झालाय बाबऱ्याचा, लय आगाव झालाय बाबऱ्या. आणि कोण नाही, मी एकटाच आहे. मला धरून पण देणं झाला, नाही तर बांधला असता माझा मी एकटा. आणि लागलाय ब्रह्माची वैरण खायला. तर ह्यो बाबऱ्याचा विषय असा आहे, भैयाचा पण फोन व्यस्त लागतोय. मला मला भ्याय म्हणजे हे या दोघांचं पटत नाही, रायबाचं न बाबऱ्याचं. बाबऱ्याचं रायबाच्या अंगावर गेला तर धरायचं. हॅलो हॅलो हॅलो, या नेटवर्कचं एक बॉम्ब. हॅलो, हा कुठं आहेस रे? मला म्हणजे तुझ्या तिकडं गाडी आहे का? लगा असली तरी की काय झाला विषय, बाबऱ्याला रायबाला बांधला राहत आणि बाबऱ्याला आत सोडा गेलो, मला का हिसडा देऊन उड्या मारून आत गेलाय, आत शेडत आहे, मोकळाच आहे. मला जवळ पण येऊन देणार झालाय लागा ते. ते रायबाची दोघांची बांधणं लागायच्या आधी. तर भैया येतो म्हटलाय. बाबऱ्यानं प्रसाद दिलाय मला, इथं जोरात लागले बघा, इथं हे बघू शकताय बघा. ए बाई, तू आणि बाहेर आलीस बी तर ये इकडे, ये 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 ये. हिला घेतो बाहेर, तिकडच्या दारातून सोडतो. ए बाबऱ्या मारायला ते आणि भ्या वाटते मला. गेट लावतो ना आणि बाहेर आला म्हणजे सगळ्या रानात पळत. सर चल मामा. तर बाबऱ्याला धरायची टेकटा मी ओळखली, हत्ती गावात घेतले. म्हणजे आता कसा धरतोय.
हे का? नाही का?
तुमची ते काय मग युट्यूबला तुमचं चालू केलं.
हा.
आम्ही बागायवाडीच.
कुठलं का?
बागायवाडी. सागाव, सागाव. ठीक आहे.
कुठं जायला बरं का ह्याच्यात?
शिराळाच आहे ते. सोयाबीन वगैरे घेतात बघा.
हां हां.
रायबा बारा मला बाहेर आल्या.
इथं रनिंग रायबा बरा.
बाबाला दोन तीन झाले.
वाटलं.
हो.
बापरे. ओके वाटल्या व्यायाम.
किती 14 महिन्याचं?
31 डिसेंबरला झालं एक वर्ष.
एक वर्ष. डिसेंबर आणि
12, 13, 14.
वाढले बाबा.
आमच्या चांगला सेकंदाला फायनल जास्त काढत नाही सेकंदाला.
दोन झाले.
आता घेतलाय का तुम्ही?
हा, घेऊन
850 किलो. ते मग इकडं सांगितलं का 850 किलो
तेव्हा तो पण बाहेर जाईल.
हायटेक दिलं ना आता.
हायटेक दिल्यापासून मस्ती करायला लागला. तो पण शांत होता हायटेकच्या आधी. हायटेक देऊन एक 15 दिवस शांत बसला. परत
सीसीटीव्ही.
कॅमेरामुळे तर कळतंय सगळं. त्याला आज जायची लय घायाला. तर आमची चालली आज साफसफाई, सगळी बाहेर काढली आता आणि सगळं आवरून पण झाले, फक्त वैरण टाकायची राहिली. आणि अशा जाळ्या कुठं कुठं झालीत त्या काढायच्या चालली त्या हे अशा, कारण की महिन्यात एकदा असं जाळ्या काढायला लागते, नाही तर लय जाळे होते रस्त्याकडे शेड असल्यामुळं. बघू शकता ह्या जाळ्या घेतो काढून आता भराभरा. बांधताना नऊ सोडताना पण मला या पाडीत वाटतं. सांगून मारणार सांगून.
तर इकडले पण घेतले साफ करून आणि इकडलं पण घेतले साफ करून. आता वरच्या जाळ्या वगैरे काढल्यात सगळ्या. आणि चला, हे आपला ब्रह्मा. ब्रह्मा उद्या जाणार पळायला रेडे येते. हे आपला रायबा. रायबा जाणार 20 तारखेला. हं, नागठाणे येते बस. आणि हो आपला बाबरे, हा पण जाणार नागठाणेला 20 तारखेला. आणि फिरलाय बघा कसा. सर बाबरे, ऐक, सर इकडे सर. सर की का फिरलायस? आणि आपला बाजी, हा पण जाणार आहे. हा उद्या जाणार 18 तारखेला. आणि ही आपली राधा. ही राधाला आज सोडणार आहे जरा मोकळं, पाय मोकळं करायला. आणि कुठं जात नाही, इथंच येते. खाली न्यायची आणि सोडायची. चला थांब राधा. ए बापरे यार, खायला काढवा आलायस. सर सर, फिर फिर तिकडं चल. चायला. आणि इकडं तिरकुट. ही राधा. चला चल आज चल चला. आणि इकडं आपण आणलेला नवीन मेंबर. ही 5 महिन्याची गाभ आहे. आणि रायबाची आहे अजून नाही कळालेलं नाही अजून. आणि ही पण गाभ आहे, राधाची आहे. सर आहे, ही पण गाभ आहे. चल भैया शेट लागले वैरण घालायला. आणि इकडं आणि गँग बाहेर आहे. ए चलात चला चला चल. हा सांगली. हा चला चला चल. इकडे गेल्या वाटतं. ए चला, इकडे कुठं आलीस? चल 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 तुझ्या चल चल. ओके.
चला खालती कंड भैया ट्रॅक्टर घेऊन खालती वजन घेऊन या का गवताचं? हा
आता पुन्हा काय विचारावं?
4 वाजता आहे. कारण की हत्ती गवताचं वजन आणलं पाहिजे. गायच्या बांधाचं जोरात आहे, फाड झालं पाहिजे, असं रायबागच झालं पाहिजे आणि असं झालं पाहिजे गाईच्या बांध्यागत. कलर रायबागत. हा चला, लाईट नाही आणि आपली राधा लई दिवस झालं दाखवलेलं नाही सवनं. कमेंट पण आलेले आमच्या राधाला दाखवा. हे राधा इकडे बाय, तुझं काय? पिगे पिगे पिगे. ओके, कशी आहे राधा? लय मार्के मार्की, लय म्हणजे लय मार्की आहे. बघा, आली बघा, आली बघा. हे बघा. आणि असा उभा आहे, मार्के किती बघा. हो, हे, घबरा आता. चाटा लागली. चला, आणि त्या राधाला सोडायचे आपल्या दुसऱ्या. चला जरा गोड्याला सोड की लागा गोड्याला.
हॅलो का?
हा काल न सोडा, काल तू स्पीड बघ किती त्याचं. मग हा तिथं थांबतो येऊन पाणी वाढ नुसती तिथं ठेवायची, पाणी येऊन पित बस. राधा चल बाय पळायला. राधाला जवळजवळ 10-12 दिवस झाले व्यायाम नाही, म्हटलं आज जरा पळवावी. आणि हे आमचे मित्र कायम आम्ही संकट असतो खरं, आता जॉबला लागल्यामुळे कधीतरी गाठ पडत्या. सुट्टी पाहिजे आज?
सुट्टी आहे आता 4 दिवस.
4 दिवस सुट्टी व्हायची, मी तर जायचं कशी नाही मग काय आहे विषय.
गावातच आहे. 21-22 तारखेला जाणार आता.
लईच सुट्टी दिली मग.
मग तू नागठाणला यायचं आपल्या गाड्या संग.
एक नंबर. मग उद्या चल की.
उद्या बी येतो की आता.
रे आला.
जाऊया की.
बघ कसा पोचतो येऊ साहेब. पब्लिक आहे रे.
त्यालाच नाही जाणार का?
दोन्ही बाजून पब्लिक आहे, सेकंदाच मैदान.
नाही जाऊया, 100% येतो उद्या.
लवकर जाऊया.
20ला बी येणार.
नागठाणला येणार काय? खरं येणार का?
हा.
कारण
20 तारखेला येणार आहे मी.
ही जात आहे ना, ही अजिबात उभा राहत नाही सवन सुट्टीला.
ही नव का? ही दोनच आहेत ना काही?
ही दोन आणि तिकडचे दोन, म्हणजे दोघांचं वेगवेगळं पायरा आहेत.
आहे ती.
म्हणजे दोन नाहीत पाळणार, वेगवेगळ्या बैलावर पाळणार.
वेगवेगळ्या संग पाळणार आहे ती.
होय, आदत बैल आहे रे.
एक आता एक बैल.
हा, कारण की पोरं लागणार.
नाही मी येणार.
चालते, एक नंबर.
तिथं सांगून आलो त्याला, नागठाणला आहेच बघा म्हणते, बघा व्हिडिओ पुन्हा.
<laughs> चालते चालते, झालं. एक मेंबर तरी तयार झालाय. आहेत पोरं करा जॉबला लागली तरी सगळी कामाला आहेत आणि त्यांचं साहेब त्यासनी सुट्टी देणार लागली. चला आता राधाला बघ्या सोडूया आपण. चला आता भैया सोडायला आलाय घोड्याला, जरा पाय मोकळं होते त्याचं. फाटी सोडत नाही भैया.
रायबा बाबऱ्या जाणार नसती तर आज फेरा द्यायचा डोसक्यात होता आम्हाला.
हम्म, हम्म.
तर राहिलं की ते आता 2-3 दिवस राहील. राधा, ए राधा, बायला तापव्या काय?
कासरा सोडून घेऊ.
हा कासरा पायात नाही अडकायचा,
नाही
कारण ते काडकल
नाही काही ना काही नाही.
म्हणून तर माग आहे अजून. कसे आहे अरे फुल याच्यात आहे कर. होय मागाशी ही खाद्य खात खात काय ना स्लोमो मध्ये मला लात मारते स्लोमो मध्ये, मग सावध करत होते बाजूला सर. नाशिकली मधले बैल का पळते ते, हे असे वड निघाले पळायची राहते ती ह्या ह्यांच्याबरोबर. रायबाई चांगली वड काढायची बरं का, एवढं मैदान झालं की ह्याच्याबरोबर चांगली वड काढायची. राधा व्यायाम नाही हो अजिबात. टू व्हीलरवर नाही येईल काय रे? हो रस्त्याला नाही खरं लागायच्या तब्येतीत चांगला फरक पडला बरं का. जरा व्यायाम नाही त्यामुळे जरा पोट फुगलंय. काय ते काय व्यायाम घेतला की लगेच येते फिगरमध्ये. शाईन पण आल्या
मानवली पण केली पाहिजे.
तेच तेवढीच ते एक्सरसाइज पाणी ना नाही
काय मारलेलाच मला.
भ्या वाटते रे. आणि शिपूड असं वर केलं तर लयच भ्या वाटते. तर बाह्या शेट गेलेत खाली घेऊन, मी थांबलो सेंटरवर. चला आपली राधा कशी ते बघ्या. पहिल्यांदाच असं सोडणार आम्ही मोकळी. हे ओके.
शिपूट बघा, शिपूट बघा. हो राधा, तिला पाणी ठेवतो, त्याशिवाय थांबणार नाही. हा, हे असं राधाच काम आहे. आणि रस्त्यावर असली फास्ट आली पळत बास. ए, आता ब्रेक कसा दाबला होईलच का रस्त्यावर? लय स्पीड आहे. ये राधा, ये ये. हे असं पाणी ठेवलं की थांबते. हा होय, हे असं भेत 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 धरायला लागतं. सोड लगेच, पाणी प्यायचं नसतंय, नाटक केलं. सोड आता, धरल्या तुला. तुला 10-15 मीटर पाणी. तिला असं मुख्य बाट जरा ठेवायची
जोरात पळतो बरं का.
स्पीड. तरी ते निम्यात मी उभा होतो म्हणून जरा साईडला गेली तिकडे.
हा, तिकडे गेली. तुला बुजलं काय?
होय, कशी ओढणी जरा सांग मग यांची.
पिट्टा पुढं.
पेट्टानं वर लावतील घोडी फुल तावात आहे. भैया, कसा आहे स्पीड? तर मी उभा देऊ उभा होतो म्हणून तिकडे कुठे गेलेली.
तिकडे गेली बघ पुढे तिथं. तिथं थांबली त्या जाग्यावर.
हा हा,
पुन्हा जी स्पीड घेतलं तिथं परत तिथं ब्रेक सार गेला दाखवला.
तिलाही कायच नाही वाटत, ही अंतर तिला कायच वाटणार नाही. आता एक फेरा तिला कायच नाही, असं 4-5 दिवस तरी तिच्या फरक पडणार नाही.
भेटत नाही.
एकदा अंग झिंजारली संपलं. ही व्यायामसाठी आपलं दिलं हो एक फेरा. ट्रॅक्टर का आली भैया, बारडी ठेवायची लगेच पाण्याची. तिथं जर पाणी बारडी असती का नाही, ती गेली नसती, तिथंच थांबली असती.
थांबले.
अशी बैल पाहिलं तू काय गय.
काय गाव
मला वाटतं एक ही किती सेकंदात आली असं माहिती आहे का इथं? तरी मधनं जरा तिनं गॅप घेतला, दुसरीकडे गेली.
लय फरक आहे या पाण्याचं, त्या बैलांच्या पाण्याचा ना.
काय नका स्पीड हा म्हणस वर
वार गेलो नव्हता.
दमले का बघ. हे जमत नाही ते इथं.
जमत नाही काय?
आणि एकदा अंग झिंजारलं नाही नवीन, तू आता 5-6 फेर दे आणि थांबवलीस आणि नुसतं त्याने अंग झिंजार का ना असं परत नवीन चालू.
हा हा, पुन्हा आणि पळणार.
हा, तब्येत झाली का सगळ्यांना चांगल्या? हे तुला बाजी लागला नाही ना? तुला कोण वाटलं ह्यो?
वळा मी म्हटलं भाजी दिला का काय म्हटलं, हे मला वेगळी दिसत होती.
तब्येत लय दिवसा मानव आला की त्यास कळते रे, फरक पडला का नाही तब्येत. पाणी ठेवलं पाहिजे की
लाईट नाही.
गेलाय ना तिला गॅस राहू द्या, 4 वाजता दाखवायचं. ती पेतच नाही पाणी. हा कसं पाहिलं गोड
तगडा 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 पळालं का नाही?
पळालं का चांगलं?
पळालं का नाही?
भेलं काय?
नाही
बसणार आहेस गोड्यावर? बरं बस केला का?
बसणार काय? नाही हो, पळतोय जोरात हा ना.